लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
शेतकऱ्यांची मतं मिळवण्यासाठी विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याचं आश्वासन सत्ताधाऱ्यांनी दिलेलं होतं. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव सोयाबीनला दिला जाईल आणि सोयाबीनचा दाना ना दाना आम्ही खरेदी करू हे दुसरं आश्वासन राज्यकर्त्यांकडून देण्यात आलेलं होतं. परवा परवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किसान सन्मान योजनेमध्ये तीन हजाराची आम्ही वाढ करू हे तिसरं आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं होतं. अर्थसंकल्पामध्ये या तीनही आश्वासनांकडे पाठ फिरवण्याचं काम राज्याच्या सरकारनं केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या वतीनं हा जो विश्वासघात सरकारने केलाय त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. शेतकऱ्यांना घामाचं दाम नाकारायचं, मात्र प्रकल्पांच्या नावाखाली त्यांच्या जमिनी त्यांच्याकडून काढून घ्यायच्या हे उद्योग राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत. शक्तीपीठ महामार्गाला त्याच्यामध्ये बागायती जमिनी जात असल्यामुळे शेतकऱ्यांचा विरोध आहे. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांचा हा विरोध डावलून त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे आणि शक्तीपीठला मोठ्या प्रमाणात हे सरकार निधी देईल अशा प्रकारचं सुतोवाच करण्यात आलेलं आहे. ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराला त्या ठिकाणच्या स्थानिक आदिवासींचा तीव्र विरोध आहे. त्याच्यामध्ये हे आदिवासी उद्ध्वस्त होत आहेत. आदिवासींचा आणि स्थानिकांचा विरोध सुद्धा आम्ही जुमानणार नाही असं दाखवत वाढवण बंदराला सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी राज्य सरकारच्या वतीनं या अर्थसंकल्पामध्ये देण्यात आलेला आहे. ग्रामीण भागामध्ये आशा कर्मचारी, अंगणवाडीच्या ताई आणि शालेय पोषण आहार कर्मचारी हा श्रमिक विभाग अत्यंत तुटपुंजा मानधनावर काम करतो. मोर्चे काढून त्यांनी या मानधनामध्ये वाढ करण्याची मागणी राज्य सरकारकडे नुकतीच केलेली होती. अर्थसंकल्पात ही वाढ होईल आणि या ग्रामीण श्रमिकांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा आम्ही बाळगून होतो. दुर्दैवानं याबाबत सुद्धा कोणतीही कृती राज्य सरकारच्या वतीनं करण्यात आलेली नाही. ग्रामीण विभागामध्ये रोजगार हमीच्या कामावर काम करणाऱ्या मजुरांच्या मजुरीमध्ये वाढ केली पाहिजे आणि त्यासाठी काही पावलं राज्य सरकारच्या वतीनं टाकली पाहिजे ही अपेक्षा आम्ही बाळगून होतो. पीक विमा योजना नैसर्गिक आपत्तीमध्ये जी अत्यंत महत्त्वाची योजना आहे, जिच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला, यामध्ये काही बदल करण्याचं सुतोवाच कृषी मंत्र्यांनी केलेलं होतं. राज्य सरकार या पार्श्वभूमीवर नवी कृषी विमा योजना आणण्याच्या बाबत, नवी सरकारी कृषी कंपनी स्थापन करण्याच्या बाबत आणि गाव हे केंद्र मानून शेतकऱ्यांना दिलासा देणारी पीक विमा योजना लागू करण्याच्या बाबत काही घोषणा करेल अशी अपेक्षा आम्ही बाळगून होतो. दुर्दैवानं या सगळ्या अपेक्षा या मातीत मिळालेल्या मिळालेल्या आहेत. श्रमिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षा एक प्रकारे त्यांना वाटाण्याच्या अक्षदा लावण्यात आलेल्या आहेत. शेतकरी, श्रमिक, कामगार या सर्वांना निराश करणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प राज्यात मांडण्यात आलेला आहे.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.